राष्ट्रीय काँग्रेसचे महाविकास आघाडी उमेदवार गणपतराव पाटील यांनी जांभळी ग्रामदैवत नाईकबा देवस्थानास अभिषेक घातला. जांभळी तालुका शिरोळ येथील नाईकबा देवस्थानमध्ये राष्ट्रीय काँग्रेस व महाविकास आघाडीचे उमेदवार गणपतराव पाटील यांनी कार्यकर्त्यांसह ग्रामदेवता अभिषेक घातला व शिरोळ तालुक्यातील सर्व जनतेची सेवा करण्याची संधी मिळावी अशा भावना व्यक्त केल्या. यावेळी कार्यकर्त्यांनी गणपतराव पाटील विजयी होणार अशा घोषणा दिल्या. यावेळी विकास यादव, विनायक राऊत, खंडू खिलारे, दयानंद पाटील, प्रकाश खिलारे, राजू मोरे, शिवाजी यादव, संतोष कदम, पिंटू मोरे, पुंडलिक यादव व नाईकबा देवस्थान ट्रस्टचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी जांभळीहून तेजस्विनी राजपूत.
महाविकास आघाडीकडनं दादा उमेदवार दादांनी निश्चित झाल्यापासून गावातील आमच्या गट तट काय असेल ते विसरून दादांच्या पाठीमागं काम करायची ही चांगल्या मताने, चांगल्या मनाने आम्ही मन स्वच्छ करून गावासाठी आणि दादांच्यासाठी चांगल्या प्रयत्नानं शंभर टक्के यश यशाच्या जरा पलीकडे गेले आम्ही आता, याची खात्री तालुक्यातनं चर्चेतनं आमच्या कानावर आलेली आहे. त्यानंतर थोरल्या साहेबांनी जे पाणी आणलं वारण्याचं, ते आज आपण घरात जाऊन जरी बघितला तर पाणी न निस्वार्थपणे आपण पाणी पित आहे. तर दहा किलोमीटरच्या अंतरावर पलीकडे जाऊन पाण्यासाठी दहा वर्ष काय काय करायला लागल्यात, किती मंत्री आले, किती कॅबिनेटला हे झाल्या, बातम्या घेतल्या, पुण्यात मुंबईत बैठक लावा लागल्या, त्या गावाला अजून पाणी मिळून झालंय. त्या पाण्यातून दादासनी एक मत देऊन आपण ऋणातनं मुक्त होऊया आणि चांगल्या मताला जमिनी निवडून देऊया. एवढं बोलून माझ्या भाषेचं.